नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण इथे शिवजयंती कशी साजरी केली ते पाहणार आहोत.
मीरा, मीरू, माझ्याकडे बघ.
इकडे बघ. इकडं फेटा बांधणं चालू आहे.
भवानी!
जय शिवाजी.
अजून जोरात, जय भवानी!
जय शिवाजी.
शत्रूंचा संहार केला, हाती घेऊन तलवार, शत्रूंचा संहार केला. शक्तियुक्तीच्या साहाय्याने हरविली त्या खानाला, शक्तियुक्तीच्या साहाय्याने हरविली त्या खानाला. होते मावळे पाठीशी, काबीज केले त्या दिल्लीला. होते मावळे पाठीशी, काबीज केले त्या दिल्लीला. माय जिजाऊच्या पोटी बाळ शिवबा जन्मला. माय जिजाऊच्या पोटी आज शिवबा जन्मला. जीवा पाड जपले त्यांनी आपल्या गडा किल्ल्याला. जीवा पाड जपले त्यांनी आपल्या गडा किल्ल्याला. सारे जगी गाजे कीर्ती अभिमान आम्हाला. सारे जगी गाजे कीर्ती अभिमान आम्हाला. करते वाकुनी मुजरा मी, वाकुनी मुजरा मी त्या माझ्या शिवबाला. करते वाकुनी मुजरा मी त्या माझ्या शिवबाला. माय जिजाऊच्या पोटी बाळ शिवबा जन्मला. माय जिजाऊच्या पोटी बाळ शिवबा जन्मला. माय जिजाऊच्या पोटी बाळ शिवबा जन्मला.
आणि ती
गावकर.
अदिती देशपांडे मॅडम विनोद राऊत सत्कार करतील. जया मोरे मॅडम यांचा सत्कार पूर्वायरे मॅडम करतील.
त्या मुलांसाठी हे कोल्हापूरचं हे झांज पथक आणि मर्दानी खेळासाठी हे एक टाळ्यांची आवश्यकता आहे. चिपळूणकरांच्या आपल्या टाळ्या कशा असाव्यात हे त्यांना देखील कळलं पाहिजे. एक छोटा मुलगा आहे पहिलीतला, विहान सावंत देसाई, तो शिवाजी महाराजांवरच्या.
नाही बाळा असला थांबीव चाळाचा, खटले मी झोके देता, तू महाराष्ट्राचा त्राता, मनी धरली कसली चिंता, पाठीशी भवानी माता, माऊलिया जीवी जिव्हाळा, निजरे निजलडी बाळा, चल ठेव दुरी हातामधली ढाळ, निद्रा करी कान्या खुशाल, झोपली कशी बाळा मावळी थेट, शिव ही जुन्नर पेट, निशब्द कशी पसरली रे ही शांती, या मराठी भूमीवरती,
चालेल, आम्हा दोघींचा घ्या.
बागुल बुवा आला काळा काळा, चढकरी झोपले बाळा, कोकणच्या चौकातानी, झोपल्या की घाटाखाली, आली आणि रात्र बहुतची झाली, किती सांग तुला समजावू रे बाळा, निज रे निज लढी बाळा, निज रे निज लढी बाळा. मी लोटते झोका तुझ शिव बाळा, सुंदरा निज स्नेहाळा, तनु शांती शांत निज तुझे राष्ट्रगीत गाते तान्या, बगदासी गळे मही अंबिका माय, हंबरडा फोडी हाय, निज शत्रुनी हिचे भांगिले छत्र, मांगल्या सूत्र स्वातंत्र्य, या दुःखाने दुःखी फार रे पाही, दुःखा मी जिजाबाई सवाई, बहुशत्रू मातले मेले तेरे, मेल्यानी आर्यधन नेले, आमचे हे राज्य बुडवले रे, कुणी निपजे ना त्या शास्त्र, या चांडाळा संहारा निज स्नेहाळा, निज रे लढी बाळा.
तिकडे होतो.
भूमातेच्या भूतकाळी उद्धरणी, झुंजावरी रणी मुरमाळी.
हॅलो, सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपण सगळे शिवाजीच्या प्रेमापोटी इथे जमलोय. घरची कामं तर रोजचीच आहेत की नाही, बरोबर ना? हो म्हणा मोठ्यांदा. हा, मग आज आहे ना आपण शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी इथे जमलोय, तर थोडा वेळ अजून 1-2 तास तुम्ही थांबू शकाल ना? आणि काय आहे, तुमच्यासाठी सगळे छान छान कार्यक्रम आम्ही आयोजित केले, तर तुम्ही त्याचा सहभाग घ्यावा असं मला वाटतं. चालणार आहे ना? कामं काय आपली हो रोजचीच असतात, बरोबर ना? हो तरी म्हणा मोठ्यांदा. मग आज आपण आपल्या स्वतःसाठी इथे थांबलोय हेच लक्षात ठेवा. धन्यवाद.
सो पूनम प्रभाकर इले यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे एकदा.
दरम्यान दरम्यान आमचे मराठा क्रांती मोर्चाचे सुबोधजी सावंत देसाई यांचा देखील आजच्या शुभमुहूर्तावर वाढदिवस आहे. मी मान्यवर पाहुण्यांना विनंती करेन की कुणी जाण्याची गडबड करू नये, सुबोधचा वाढदिवस आपण साजरा करायचा आहे.
विजेती महिला पैठणी मिळालेली आहे. मी सौ पूनम प्रभाकर इले यांचं संयोजन समितीच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. निर्मलाताई तसेच शिंदे मॅडम, तायके मॅडम या सगळ्या टीमतर्फे त्यांना पैठणी देण्यात येणार आहे.
नेहमीच त्या आमच्या महिला आहेत, त्या नेहमीच आम्हाला कार्यक्रमात नेहमीच हातभार लावत असतात आणि यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभत असतं. अशा स्मिताताई खंदारे, सौ मोरे मॅडम, वीणा फाळके, स्वरा शिंदे, सौ सावकर मॅडम, सुकन्या चव्हाण, तर भाग्यश्री चोरके, रश्मिताई मोरे.
त्यांना बक्षीस देतील वंदनाताई पाटील, तसंच संध्याताई गाडगे, पूर्वाताई तांदळे, स्नेहलता पाटील. सगळ्यांनी कृपया टाळ्या वाजवायच्या आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय.
ही बहुधा मॅच फिक्सिंग होती इलके साहेब.
कार्यक्रम आवरता घ्यायचा आहे, पुढच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला लेट होतोय.
साहेबांचा खर्च वाचलेला आहे, पैठणी घ्यायचा, बक्षीस मिळालेलं आहे, त्याच्यामुळे एखादा उखाणा होऊन जाऊ दे.
रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास, तानाजीरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
वा वा वा, टाळ्या टाळ्या. ते इलके साहेब नाव घेणार आहेत काय?
तर इथे माझ्या मैत्रिणीला पैठणी लागलेली आहे, नंदाला.
आणि ती वेळ आली. छत्रपती शिवाजी महाराजांनी 23 किल्ले मिर्झा राजांना दिले. नुसते दिलेच नाही तर बादशहाला भेटायला आग्र्याला गेले. बर का, एकटे गेले नाही तर छोट्या संभाजीराजांना सोबत घेऊन गेले. मधल्या प्रवासात छत्रपती शिवाजी महाराज संभाजीराजांना बोलतात, शंभूराजे, आजपर्यंत तुम्ही जिंकणं बघितलं, आजपर्यंत तुम्ही यश बघितलं, आता आयुष्यातला संघर्षही जवळून पहा, चला आमच्या सोबत. तिकडे गेल्यानंतर औरंगजेब बादशहाने संभाजीराजाने एक हाती भेट म्हणून दिला आणि थोडीशी गंमत म्हणून दिलेर खान म्हणाला, शंभूराजे, आप इतने छोटे और हाथी इतना बड़ा, तो आप इस हाथी को महाराष्ट्र में कैसे लेके जाएंगे? मग संभाजी राजा त्याच्या डोळ्या डोळ्यात घालून म्हणतात, ये तो जानवर है, बैठ के जाएंगे, नहीं आया तो खींच के लेके जाएंगे, पर हमारे आबा साहब ने आपको जो किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उनको आप आग्रा कैसे लेके आएंगे? माणसाला जगायला शिकावं ते महाराष्ट्राच्या मातीतूनच. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात नेहमी स्त्रियांचा आदर केला. म्हणून आज जी कोणी स्त्री मला ऐकत आहे तिला मला एकच सांगावंसं वाटतं, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार हाय, अगं भगवाची रक्षिणी तू स्वराज्याचा मेघ हाय, अगं भगवाची रक्षिणी तू स्वराज्याचा मेघ हाय. तुम्ही नको समजू स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊ.